आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
तोफखान्यात गणेश जयंती उत्साहात साजरी. सिद्धेश्वर तरुण मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप. पाहूया वृत्त सविस्तर. जंगूभाई तालीमच्या सिद्धेश्वर तरुण मंडळाच्या वतीनं तोफखाना येथील संबोधी विद्यालयासमोरील गणपती मारुती मंदिरात गणेश जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमाने संपन्न झाला. गणेश जन्मोत्सवानिमित्त गणेश मंदिरात महाआरती, अभिषेक आणि पूजा मंडळाचे अध्यक्ष राजूमामा जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. तर दुपारी सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यावेळी राजूमामा जाधव, माननीय नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव, अभिमन्यू जाधव, ज्ञानेश्वर दौंडकर, राहुल मुत्था, सोनू बोरुडे आदींसह मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी यावेळी गर्दी केली होती. गोड शिरा, पुरी भाजीच्या महाप्रसादाचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिनिधी महेश कांबळेंसह Active Marathi News, Ahmednagar.
नेनतिच्या रूपा रवी शशी अग्नी, नेनतिच्या रूपा स्वप्रकाश रूपा स्वप्रकाश रूपेने दिन उगवे करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना गजवदना. सकला विघ्न विनाशक म्हणती तुझला तुझला गजवदना वंदितो.
सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणेश जयंतीनिमित्त सकाळी 6 वाजता अभिषेक व पूजाचं आयोजन करण्यात आलं होतं.
दुपारी महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम आज आयोजित केला आहे. सर्व भाविकांनी येऊन प्रसादाचा लाभ घेत आहेत. हे पाहून खरंच खूप मन आनंदित आणि उत्साहित होत आहे. आमचे वडील राजूमामा जाधव हे सदैव धर्मकार्य करत असतात. प्रत्येक जयंती, प्रत्येक दत्त जयंती असो, हनुमान जन्मोत्सव असो, महाशिवरात्री असो किंवा कोणताही सण असणार तर तो आमच्या वडिलांच्या मार्गदर्शनातून आम्हाला जी शिकवण भेटली तर ते आम्ही आता पुढं घ्यायचा एक निर्धार आणि प्रयत्न करत आहोत. ओम नमः शिवाय. तुम्हालाही विनंती आहे, तुम्ही या प्रसादाचा लाभ घ्या. ओम नमः शिवाय. सर्वांना परत एकदा गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.